आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे ना तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायला तर अजिबात विसरू नका चोवीसच्या पदयात्रेत आम्ही आपण बघितलं असेल की गेले अनेक महिने हाऊस टू हाऊस मॅन टू मॅन प्रचार भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते मिळून करतायत आणि त्यातनं एक मोठा जनसंपर्क व्यापक जनसंपर्क आम्ही उभा केला आणि आज त्या प्रचाराच्या शेवटच्या टप्प्याकडे आम्ही सगळे कार्यकर्ते जातोय आणि रस्त्यावर एक जसं काय भारतीय जनता पार्टीचं वादळ आज तुम्हाला इथे या प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये दिसून येईल एक मोठी कार्यकर्त्यांची फळी जी इतक्या वर्ष आदरणीय गिरीशजी बापट साहेब यांच्या नेतृत्वाखाली तयार झाली आत्ता मुरली अण्णा असेल हेमंत रासने असतील सुनीलराव कांबळे असतील चंद्रकांत दादांच्या आमच्या पालकत्वाच्या खाली एक मोठी फळी भारतीय जनता पार्टीवर पार्टीची या ठिकाणी आपल्याला दिसेल आणि एक आनंदाचं वातावरण एक उत्साहाचं वातावरण एक कॉन्फिडन्सचं वातावरण भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या तोंडावर इथं तुम्हाला दिसून येत आहे पार्टीच्या आम्ही आधीच सांगितलं एकशे वीस जागा सभागृहात असतील भारतीय भाजप म्हणून आमच्या आता सिटिंग एकशे पाचच्या वर नगरसेवक हो आम्ही लढतोय आणि त्यामुळे एक मोठा विजय पुणे शहरात आमचा होतोय आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली गोटे अण्णांच्या नेतृत्वाखाली चंद्रकांतदा नेतृत्वाखाली या पुणे शहरात अनेक योजना केंद्र आणि राज्य सरकार मिळून आणत आणि लोकांना आता कळलंय की पंचवीसशे बसेस हे फक्त भारतीय जनता पार्टी देऊ शकते धावणारी मेट्रो ही भारतीय जनता पार्टी करू शकते चांदणी लोक सारखा प्रोजेक्ट भारतीय जनता पार्टी करू शकते आणि आता पुण्याच्या परवाच देवेंद्रजींनी सांगितलं की चौपन्न किलोमीटरचे बोगदे बत्तीस हजार कोटींचे बोगदय हे फक्त भारतीय जनता पार्टी असा विचार करू शकते आणि करू शकते त्यामुळे पुढे जनता पार्टीची पाठीशी आहे पन्नास हजार कोटीच्या वर विकास कामं पुढे शहरात चालू आहेत आणि यापुढे होत राहतील एक मोठा विजय भारतीय जनता पार्टीचा या विकासाच्या जीवावरच या कर्तृत्वाच्या जीवावर जीवा होताना मला या ठिकाणी दिसतो